डांभुर्णी या गावात बस स्टँडवर एका 45 वर्षीय इसमाला काही एक कारण नसताना चौघांनी येऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि फायटरने मारून दुखापत केली व त्याला ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 12 march मंगळवार रोजी सायंकाळी 6 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 14 march गुरुवार रोजी सकाळी 8:36 yawal police ठाण्यात 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डांभुर्णी या गावात बसस्टँड आहे. या बसस्टँडवर अरविंद सुखलाल कोळी वय 45 हे उभे होते. तेव्हा त्या ठिकाणी काही एक कारण नसताना त्यांना निलेश गोपाळ कोळी व त्याच्यासोबत असलेले 3 जण अशा चौघांनी शिवीगाळ करून मारहाण केली. हाताच्या फायटरने त्यांना मारले, लाथाबुक्क्यांनी मारले आणि तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अरविंद कोळी यांच्या फिर्यादीवरून 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार असलम खान करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.